नमस्कार मित्रांनो, तर मी सध्या आहेत टेंभुर्णी डावरगाव दहीगाव निमखेडे या रोडवर. तुम्ही या रोडची परिस्थिती सध्या पाहू शकता, कसे खड्डे पडलेले आहे. तर मित्रांनो, समोर देखील असेच खड्डे पडलेले आहे. आणि तुम्हाला सांगायचं विशेष म्हणजे मित्रांनो, या रोडचं उद्घाटन होऊन जवळपास एक वर्षाच्या वर कालावधी लोटलेला आहे, तरी अद्याप देखील या रोडचं काम चालू झालेलं नाही आहे. हा पाठीमागे ठेकेदारांनी काम चालू केलं, त्यांनी फक्त थोड्या प्रमाणात खड्डे बुजवलेले, परंतु प्रतिशतकी रोडचं अजून हे काम चालू झालेलं नाही. तर नेमक्या रोडचं काम कधी चालू होणार आहे, हाच माझा त्या सर्वांना प्रश्न आहे. माझा हा प्रश्न ठेकेदारांना पण आहे, त्यानंतर संबंधित जे बांधकाम विभाग आहे त्यांना देखील हा प्रश्न आहे की बाबा नेमकं तुम्ही काम कधी चालू करणार आहेत. कारण की या रोडमुळं गरोदर महिला असतील, जे म्हातारे माणसं असतील, शाळकरी मुलं असतील, त्यांना याचा त्रास होऊ लागलेला आहे. हा मेन रस्ता आहे डावरगाव दहीगाव निमखेड्यावासियांचा टेंभुर्णी जाण्यासाठी हा मेन रोड आहे. आणि ह्या रोडचं उद्घाटन होऊन बरेच दिवस झाले आणि या रोडचं अजूनही काम चालू नाही आहे. तर या रोडचं नेमकं काम तुम्ही चालू कधी करणार आहे, ही माझी प्रशासनाला विनंती आहे. आणि लवकरात लवकर त्यांनी तात्काळ या रोडचं काम चालू करावं असं मी विनंती करतो. नाहीतर या ठिकाणी आम्हाला त्यांच्या कार्यालयासमोर मोर्चा काढावा लागेल. तर हाच माझा विचार आहे की त्यांनी तात्काळ या रोडचं काम चालू करा. याच्यामुळं शेतकऱ्याचा माल देण्याला देखील त्रास होऊ लागला मित्रांनो, कारण की लोडिंग गाड्यावाले जे आहेत त्या रोडना गाड्या टाकत नाही आहे, त्यामुळं याचा नाक त्रास होऊ लागला शेतकऱ्यांना देखील. तरी लवकरात लवकर या रोडचं काम चालू करा, ही माझी प्रशासनाला विनंती आहे.